श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात होळी येण्यापूर्वी घराबाहेर काढा या 3 वस्तू. इडापिडा कायमची निघून जाईल आणि घरातील अडीअडचणी संकटे देखील दूर होतील. होळी हा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. यंदा होलिका दहन होळी 24 मार्चला तर रंगाची होळी 25 मार्चला खेळली जाणार आहे. ज्योतिषी सांगतात की घरात ठेवलेल्या अशुभ वस्तू होळी येण्यापूर्वी फेकून द्याव्यात. या गोष्टीमुळे घरातील नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो आणि शुभ संचारात अडथळा येतो. म्हणूनच होलाच्या काळात या गोष्टी घरातून काढून टाकण्याची तयारी सुरू करा. या गोष्टी घराबाहेर काढा. सदोष इलेक्ट्रॉनिक्स वस्तू. अनेकदा घरातील इलेक्ट्रिकल उपकरणे किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू खराब होतात, त्यांना असे पडून राहणे शुभ नाही. अशा इलेक्ट्रॉनिक वस्तू घरातून बाहेर काढणे किंवा दुरुस्त करून घेणे चांगले. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तुटलेली मूर्ती. तुटलेली किंवा भंगलेली मूर्ती घरात ठेवणे देखील अशुभ मानले जाते. तुमच्या घरातील देवघरात तुटलेली मूर्ती किंवा फोटो असेल तर ती ताबडतोब नदीत प्रवाहित करा. नंतर खराब घड्याळ. अनेकदा खराब घड्याळ लोक घरातच ठेवतात. तुम्हाला माहीत आहे का की बंद किंवा खराब घड्याळ माणसांवर वाईट वेळ आणू शकते. अशा वस्तू घरात ठेवणे शुभ नाही. घरामध्ये एखादे तुटलेले घड्याळ असेल तर ते ताबडतोब घराबाहेर काढा. थांबलेले घड्याळ नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. फाटलेले जुने शूज आणि चप्पल. होळीपूर्वी घरातील साफसफाई करताना तुमचे जुने आणि फाटलेले शूज आणि चप्पल काढायला विसरू नका. फाटलेले जुने शूज आणि चप्पल घरामध्ये नकारात्मक आणि दुर्दैव आणतात. यामुळे आर्थिक चणचण देखील आपल्याला भासत राहते. तुटलेला आरसा. तुटलेला आरसा किंवा काचेची कोणतीही घरातील वस्तू असो, ती देखील अशुभच आहे. त्यामुळे तुम्ही होळी येण्यापूर्वी असे कोणतेही सामान जर तुमच्या घरात असेल तर ते नक्कीच घराबाहेर काढा. मग तुम्ही अशी कोणतीही वस्तू वापरत असाल तरीही यामुळे वास्तुदोष जाणवतात आणि मानसिक तणाव व समस्या देखील निर्माण होतात. मुख्य दरवाजा. घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवावा. मुख्य दरवाजासमोर घाण ठेवल्याने अशुभ होते असे म्हणतात. त्यामुळे होळीपूर्वी घराचा मुख्य दरवाजा पूर्णपणे स्वच्छ करून घ्या. येथे घाण पसरू नये आणि दारात कोणत्याही प्रकारे झीज होऊ नये हे लक्षात ठेवा. घरातील जाळे. होळीचे स्वागत करण्यासाठी प्रत्येकजण घराची साफसफाई करतो. अशा परिस्थितीत घरात कुठेही जाळे नाहीत याची खात्री करा. घरातील जाळे गरिबीला प्रोत्साहन देतात, म्हणूनच होळी साफ करताना त्यांना स्वच्छ करायला विसरू नका.
अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळी येण्यापूर्वी तुम्ही या वस्तू घराबाहेर काढल्याच पाहिजे, त्या कोणत्या वस्तू आहेत त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला माझे असेच माहितीपूर्व व्हिडिओ पाहायला भेटतील. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.